मित्रांनो, मी विशाखा सावंत, A S education चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण मराठी व्याकरणाचा विशेषण हा टॉपिक अभ्यासणार आहोत. तर विशेषणाचे अनेक प्रकार आहेत. तर विशेषणामध्ये विशेषण म्हणजे नक्की काय आणि ते कसं ओळखायचं आधी ते बघूया आणि त्यानंतर विशेषणाकडे जाऊया. विशेषण म्हणजे काय, तर नामाविषयी इथं मी शॉर्टकट व्याख्या लिहिली आहे. नामाविषयी विशेष माहिती सांगतं त्याला विशेषण असं म्हणतात. बरेच स्टुडंट ही व्याख्या पुस्तकामध्ये पाठ करतात, परंतु नामाविषयी माहिती सांगतं ते विशेषण जर शोधायला सांगितलं तर ते मात्र येत नाही. तर ते कसं शोधायचं ते बघूया. जसं उंच झाड, उंच झाड, सुंदर फुले, सुंदर फुले, खूप पुस्तके, खूप पुस्तके असे समजा शब्द आहेत. हम्म आता ह्यातलं झाड, फुले आणि पुस्तके शक्यतो सामान्य नामं किंवा विशेष नामं हे शब्द सर्व सामान्य नाम आहेत. सामान्य नामं आणि विशेष नामं यांचा समावेश नामामध्ये करायचा, म्हणजे ही नाम आहेत. आणि ह्या नामाला ज्या वेळेला आपण आता इथं दोनच आहेत शब्द, हे हा एक आणि हा एक असे दोन दोन शब्द आहेत, मात्र वाक्य अरेंज करतात. जसं उंच झाड, उंच झाड जास्त विस्तारलेले असते, सुंदर फुले मला आवडतात, खूप पुस्तके मी वाचली, अशा टाईपचे वाक्य अरेंज केलेली असतात आणि आपल्याला त्यातून विशेषण निवडायला सांगितलेलं असतं, मग ते येत नाही. त्याच्यासाठी काय करायचं, वाक्यातलं नाम निवडायचं, जसं मी इथं निवडलं. मग आता नाम तरी कसं शोधायचं, तर शक्यतो सामान्य नाम, सामान्य नाम किंवा विशेष नाम जे असतं ते नाम म्हणून गृहीत धरायचं. हम्म मग इथं ऑलरेडी सामान्य नामं आहेत, त्यामुळे हे जे वरची आहेत ही नामं आहेत. आता ह्याच नामांना आपण काय, कसे, कसे, किती असे प्रश्न आपण कोणतेही म्हणजे काय, केव्हा, कधी, कोठे, कसले, किती अशा पद्धतीचे प्रश्न विचारल्यानंतर जे सापडतं ते विशेषण असतं. फॉर एक्झाम्पल, जसं झाड हे नाम आहे, आपण विचारलं झाड कसे आहे, म्हणजे इथं क्वेश्चन कुठला विचारला, कसे आहे, तर आपल्याला आन्सर काय मिळेल, उंच. म्हणजे उंच शब्द काय आहे, विशेषण आहे. सेम त्याच टाईपनी फुलं कशी आहेत, सुंदर आहेत, म्हणजे हे सुंदर हे विशेषण आहे, फुले हे नाम आहेत. पुस्तके किती आहेत, इथं किती हा क्वेश्चन ऍडजस्ट होईल, किती आहेत तर आन्सर काय मिळेल, खूप. म्हणजे इथं या वाक्य हे जे दोन दोन शब्द दिलेत त्यातलं उंच, सुंदर, खूप हे शब्द काय आहेत, ही जी नामं आहेत त्यांच्याविषयी विशेष माहिती सांगणारे आहेत.
थोडक्यात म्हणजे काय, जर आपल्याला नाम शोधायचे असेल तर आपण सॉरी विशेषण शोधायचे असेल तर आपण नामाला काय, केव्हा, कधी, कोठे, कसे, किती या पद्धतीचे प्रश्न विचारले तर जे उत्तर सापडतं ते विशेषण असतं. फॉर एक्झाम्पल, झाड कसे आहे? उंच. फूल कसे आहे? सुंदर. पुस्तके किती आहेत? खूप. आणि म्हणून या दिलेल्यापैकी उंच, सुंदर, खूप हे काय आहेत? विशेष नाम आहेत. तर या सॉरी विशेषण आहेत, विशेष नाम म्हणते मी, विशेषण आहेत. मग आता जर आपल्याला विशेषण या टॉपिकचा अभ्यास करायचा आहे तर त्याचे प्रकार आले पाहिजेत. पोलीस परीक्षेला आपल्याला किंवा इतर जे असतील, तलाठी असतील किंवा इतर सरळ सेवांच्या परीक्षा असतील, लँग्वेज टूचं एम पी एस सीचा पेपर असेल, लँग्वेज वन टू, तर याला आपल्याला विशेषण विचारलेले असतात. एक लक्षात काय ठेवायचं की नामाविषयी विशेष माहिती सांगतात ते विशेषण असतात. आता या विशेषणाचे मुख्य प्रकार किती असं विचारलं तर ह्याचे विशेषणाचे मुख्य प्रकार तीन आहेत. हे तीन प्रकार पहा, गुणविशेषण, संख्याविशेषण आणि सार्वनामिक विशेषण असे विशेषणाचे मुख्य तीन प्रकार आहेत. त्यातलं पहिलं आपण गुणविशेषण बघूया. अर्थात हे जे मी खाली लिहिले हे जे आहेत गणनावाचक, क्रमवाचक, आवृत्तीवाचक, पृथकत्ववाचक आणि अनिश्चित, हे संख्या विशेषणाचे प्रकार आहेत, ह्याचे नाहीत. शिवाय ह्या गणनावाचक मधलं पूर्णांक, अपूर्णांक आणि साकल्यवाचक असे ह्याचे तीन प्रकार आहेत. ह्याची सविस्तर माहिती आपण बघायची आहे, त्यावेळेला हे सांगितलं जाणार आहे, त्यामुळे आता त्याच्याविषयी जास्त माहिती सांगत नाही, व्हिडिओ खूप लांबतो त्यामुळे. तर आता पहिल्यांदा आपण बघूया काय गुणविशेषण. आता बघा गुणविशेषण, गुणविशेषण ह्याच्यामध्येच ह्याची व्याख्या दडलेली आहे. गुण वैशिष्ट्य यांपासून किंवा गुणवैशिष्ट्य सांगणारे, नामाचा गुण किंवा वैशिष्ट्य सांगणारे जे विशेषण असते त्याला गुणविशेषण असे म्हणतात. उदाहरणार्थ बघा, सुंदर फुले, आत्ताच लिहिलेलं होतं मी, सुंदर फुले, त्यानंतर मोठे घर, मोठे घर, वाचनीय पुस्तक, वाचनीय पुस्तक, याच्यामध्ये फुले, घर, पुस्तक ही काय आहेत? नामे आहेत. आणि हे फुले कसे आहेत? सुंदर. घर कसे आहे? मोठे. पुस्तक कसे आहे? वाचनीय आहे. अर्थात फुले, घर आणि पुस्तक यांच्याविषयी गुणधर्म आणि वैशिष्ट्य व्यक्त करणारे हे शब्द आहेत जे विशेषणासारखं काम करतात आणि म्हणून अशा शब्दांचा समावेश गुणविशेषणामध्ये होतो. तर ही गुणविशेषणाची उदाहरण आहेत. आणि गुणविशेषण हे शक्यतो नामाच्या अगोदर येते हे लक्षात ठेवा. त्यामुळे गुणविशेषणाची उदाहरणं इथं काय आपण लिहू शकू की जसं आता तिथं सांगितलंय सुंदर घर, त्यानंतर हे कडू कारले हे परीक्षेला अनेक वेळेला येऊन गेले, कडू कारले वगैरे वगैरे ही उदाहरणं कशाची आहेत? गुणविशेषणाची आहेत. आता परीक्षेच्या दृष्टीने सगळ्यात महत्त्वाचं आहे विशेषणावर प्रश्न विचारले जातात ते, तर ते आहेत संख्या विशेषणावर. त्यामुळं हे नीट लक्ष द्या. तर बघा संख्या विशेषण, संख्या विशेषण. आता बघा संख्या विशेषणाची व्याख्या काय आहे, तर ही एका शब्दातच आहे. नामाची संख्या व्यक्त करणाऱ्या विशेषणाला संख्या विशेषण असं म्हणतात. म्हणजे नाम, जसं बघा पाच घरे, म्हणजे आता घरे हे काय आहे? नाम. ते घरे किती आहेत, त्यांची संख्या कशी आहे? पाच. म्हणजे नामाची काय करतं? संख्या व्यक्त करतं, संख्या व्यक्त करतं ते असतं संख्या विशेषण. आणि संख्या विशेषण नामाला किती हा प्रश्न विचारल्यावर सापडतं. जसं घरे किती? पाच, म्हणजे पाच हा शब्द इथं विशेषण आहे, संख्या व्यक्त करतो म्हणून काय आहे? संख्या विशेषण आहे. जसं दहा वर्ष, आता बघा वर्ष हे नाम आहे, वर्ष किती आहे त्याचा आन्सर काय मिळेल? दहा. म्हणजे इथं पण आपण क्वेश्चन काय विचारला? किती. ट्रिकनुसार लक्षात काय ठेवायचं, एखादं उदाहरण संख्या विशेषणाचं असेल, ट्रिकनुसार लक्षात घ्या, एखादं उदाहरण संख्या विशेषणाचं आहे का नाही हे कसं ओळखायचं, तर त्याचं नामाच्या नामाला प्रश्न जर किती असा ऍडजस्ट होत असेल, जसं घरे किती पाच, वर्ष किती दहा, म्हणजे इथं किती हा क्वेश्चन ऍडजस्ट होत असेल नामाला तर ते उदाहरण संख्या विशेषणाचं असतं. आणि गुणविशेषणाचं कसं ओळखायचं की कसा किंवा कसे असे प्रश्न जेव्हा नामाला ऍडजस्ट होतात ते उदाहरण गुणविशेषणाचं असतं. आणि जिथं किती हा क्वेश्चन ऍडजस्ट होतो ते उदाहरण संख्या विशेषणाचं असतं. आता इथं बघा की घर कसे आहे? सुंदर. कारले कसे आहे? कडू. म्हणजे सुंदर आणि कडू ही गुणविशेषण आहे. थोडक्यात काय लक्षात ठेवायचं की नामाला कसा कसे असा प्रश्न विचारल्यानंतर सापडतं ते गुणविशेषण असतं. नामाला किती हा प्रश्न विचारल्यानंतर सापडतं ते संख्या विशेषण असतं. हे ट्रिकनुसार लक्षात ठेवायचं. आता बघा आपल्याला हे जे संख्या विशेषण आहे या संख्या विशेषणाचे प्रकार अभ्यासायचे आहेत ते लक्षात घ्या. अनेक वेळेला याच्यामध्ये घोटाळा होतो. तर यातलं आहे पहिलं गणनावाचक. गणनावाचकची व्याख्या कशी होते? गणनावाचक म्हणजे गणती करण्यासाठी, गणती करणे किंवा मोजण्यासाठी, मोजण्यासाठी जे संख्या विशेषण वापरतात त्यालाच गणनावाचक असं म्हणतात. त्याचाच अर्थ काय? गणनावाचक संख्या विशेषण. मोजणे म्हणजे काय की जसं झाडं आहेत तर ह्या झाडांना आपण मोजतो की नाही? मोजतो. एक, दोन, तीन, बरोबर आहे. म्हणजे तीन झाडे आपण मोजलं कसं? तीन झाडे. असं मोजण्यासाठी झाडे किती? तीन. हम्म मग तीन झाडे असं मोजण्यासाठी जे आपण विशेषण वापरतो ते गणनावाचक किंवा गण गणनावाचक किंवा मोजण्यासारखे मोज विशेषण त्याला बोलतात. काय म्हणतात? मोज विशेषण. आता बघा, ह्या गणनावाचक संख्या विशेषणाचे पूर्णांकवाचक, अपूर्णांकवाचक आणि साकल्यवाचक असे प्रकार आहेत. हम्म पूर्णांकवाचक म्हणजे काय? आता ह्याचे प्रकार गणनावाचकचे, कशाचे? गणनावाचकचे. हम्म काय प्रकार आहेत? हा पहिला प्रकार. हम्म तर त्याचं ही झाली व्याख्या. आणि पहिला प्रकार काय आहे? पूर्णांक, पूर्णांकवाचक. आता ते वाचक लिहित नाही, वेळ जातोय खूप. तर ज्याच्यामध्ये पूर्ण संख्या व्यक्त केलेली असते. आता इथं बघा, झाडे मोजली एक, दोन, तीन. किती झाडे? तीन झाडे. हम्म चौकोन समजा आहेत तर हे चौकोन मोजायला सांगितले तर एक, दोन, तीन, चार. आपण काय मोजू? चार चौकोन असं मोजू, बरोबर. अशा पद्धतीनं जिथं पूर्ण संख्या सांगितलेली असते ते पूर्णांकवाचक असतं. तेच त्याचाच पुढचा प्रकार अपूर्णांक वाचक. अपूर्णांक वाचक म्हणजे अपूर्ण सांगितलेलं असतं. जसं आता ह्या भांड्यामध्ये पाणी आहे, हम्म हे पाणी आहे आणि मोजण्याच्या पद्धती असतात. हे एक दोन तीन चार मोजता येतं, पण पाणी एक दोन तीन चार मोजता येत नाही. मग समजा हे अर्धा लिटर पाणी आहे तर आपण तिथं काय म्हणू? अर्धा लिटर पाणी हे नाम आहे. म्हणजे पाणी किती? अर्धा लिटर. म्हणजे पाण्याविषयी विशेष माहिती सांगणारं विशेषण काय झालं? अर्धा लिटर. म्हणजे अपूर्णांकमध्ये कुठ कुठलं जाणार? अपूर्णांकमध्ये अर्धा लिटर, अर्धा लिटर पाणी हे उदाहरण अपूर्णांकमध्ये जातात. तेच एक मीटर कापड, एक मीटर, इथं मीटर म्हणजे थोडक्यात काय, जी परिमाण वापरली जाणारी जे संख्या विशेषण असतं ना ते अपूर्णांक वाचक मध्ये जातं आणि इथं पूर्ण संख्या व्यक्त केलेली असते. आता बघा साकल्यवाचक, साकल्यवाचक म्हणजे सर्वांचा बोध केलेला असतो. साकल्यवाचक, साकल्यवाचक सर्वांचा बोध म्हणजे बघा दोन व्यक्ती आहेत, दोन व्यक्ती त्याच्यामध्ये जर आपण म्हणतो समजा ही चार भावंड आहेत, हम्म चार भावंड आहेत, ही चार भावंड आहेत आणि ही चारीच्या चारी पुण्याला राहत आहेत असं जर आपण समजलं तर ही चार भावंड आपण ह्यांच्यासाठी काय वापरतो, चारी भावंडे, चारी भावंडे काय म्हणतो आपण, पुण्याला राहतात. म्हणजे ही जी सर्व जण आहेत ह्या सर्व जणांसाठी आपण चारच्या ऐवजी काय केलं, चारी असं केलं. म्हणजे इथं आपण चारी भावंडे सर्वांसाठी ज्या वेळेला भावंडे किती, चारी, हम्म दोघे भाऊ म्हणजे दोन भावांविषयी आपण व्यक्त केलेलं असतं, म्हणजे त्या दोन भावांसाठी मिळून चारी, पाची, साही आणि त्याच्या पुढं विशिष्ट, जसं पाची घरे असं असेल, पाची घरे पावसात पडली. आता पाची घरे म्हणजे पाच घरांसाठी मिळून, सर्वांसाठी त्या घरांसाठी मिळून आपण पाचच्या ऐवजी काय म्हणतो, पाची असं म्हणतो. अशा पद्धतीनं सर्वांसाठी मिळून जे विशेषण वापरलेलं असतं त्याला साकल्यवाचक संख्या विशेषण असं म्हणतात. थोडक्यात काय लक्षात ठेवायचं, गणनावाचक गणती करण्यासाठी किंवा मोजण्यासाठी वापरतात. गणनावाचकचे पूर्णांक, अपूर्णांक आणि साकल्यवाचक हे तीन प्रकार आहेत. याच्यामध्ये जिथं पूर्ण संख्या वापरलेली असते, तीन झाडे, तीन भावंडे, चार घरे अशा टाईपचं उदाहरण. अपूर्णांकवाचक मध्ये लिटर, मीटर अशा पद्धतीचे परिमाण वापरलेली जी संख्या विशेषणाची उदाहरणं असतात ती अपूर्णांकवाचक मध्ये जातात. तर साकल्यवाचक मध्ये चारी, चौघे, दोघे, तिघे, पाची असे शब्द विशेषणासारखे वापरलेले असतात. अशी जी उदाहरणं असतात ती साकल्यवाचकची असतात. तर हे झालं गणनावाचक संख्या विशेषण. आता पुढचं आपण बघायचं आहे क्रमवाचक. हम्म क्रमवाचक संख्या विशेषण. तर क्रमवाचक संख्या विशेषण आणि गणनावाचक संख्या विशेषण याच्यामध्ये अनेक जणांचा घोटाळा होतो. तर बघा क्रमवाचक दुसरा ह्यातला हा प्रकार कुठला आहे, क्रमवाचक. तर क्रमवाचक संख्या विशेषणामध्ये बघा आता हे गणनावाचक मध्ये मोजायला सांगितलं तर एक दोन तीन मोजतो, मात्र ह्या झाडाचा क्रमांक कितवा, मग हे पहिले, हे दुसरे आणि हे कितलं तिसरे. मग जर तेच आपण असं विचारलं म्हटलं तिसरे झाड, तर आपण हे काय सांगितलं, त्या झाडाचा या झाडाचा क्रमांक सांगितला. हम्म तर अशा पद्धतीने क्रम सांगण्यासाठी जे विशेषण वापरतात त्याला क्रमवाचक संख्या विशेषण असं म्हणतात. पुढचं विशेषणाचा प्रकार आहे तिसरा. तिसरा आहे आवृत्तीवाचक. आवृत्ती आवृत्तीवाचक. आता ह्याच्यामध्ये कसं लक्षात ठेवायचं, तर विशिष्ट गोष्टीची आवृत्ती किती वेळा घडली हे सांगणारं विशेषण असतं. म्हणजे एखादी गोष्ट किती वेळा घडली, किती वेळा घडली किंवा एखादी क्रिया किती वेळा घडली नामाच्या बाबतीत हे सांगणारं जे असतं त्याला आवृत्तीवाचक संख्या विशेषण असं म्हणतात. जसं आवृत्तीवाचक मध्ये बघा, ह्याच्यामध्ये जसं द्विगुणित आनंद, द्विगुणित आनंद, आनंद हा शब्द नाम आहे. आता आनंद किती वेळा, तर ह्याचा अर्थ द्वि म्हणजे दोनदा असं नाही घ्यायचा, तर अनेक वेळा. आनंद किती वेळा झाला, अनेक वेळा. ज्या वेळेला आनंद अनेक वेळा होतो त्यावेळेला आपण द्विगुणित असा शब्द तिथं वापरतो. थोडक्यात काय की एखादी गोष्ट किती वेळा झाली हे ज्या विशेषणातून सांगितलं जातं त्याला आवृत्तीवाचक संख्या विशेषण असं म्हणतात. हे झालं द्विगुणित आनंद. त्यानंतर बघा दुसरी आवृत्ती, दुसरी आवृत्ती. आता हे ओळखायचं कसं हे लक्षात घ्या. जिथं आवृत्ती असं नाम लिहिलेलं असतं आणि इथं दुसरी तिसरी वगैरे असं असेल ते डोळे झाकून तुम्ही आवृत्तीवाचक संख्या विशेषणामध्ये टाकायचं, हे लक्षात घ्या. दुसरी आवृत्ती म्हणजे ही आवृत्तीचं निर्माण किती वेळा झालं तर दोन वेळा. मग अशा पद्धतीने एखादी गोष्ट किती वेळा घडली हे दर्शवणारं जे संख्या विशेषण असतं त्याला आवृत्तीवाचक संख्या विशेषण असं म्हणतात. आता पुढचं हे झालं, आवृत्तीवाचक झालं, हे झालं आणि हे झालं. पुढचं बघा पृथकत्ववाचक. पृथकत्व वाचक म्हणजे ज्या संख्या विशेषणातून वेगवेगळापणा, वेगवेगळापणा पणा दर्शवलेला असतो. मी महत्वाचे शब्द तेवढेच देते. वेगवेगळापणा दर्शवलेला असतो त्याला पृथकत्ववाचक संख्या विशेषण असं म्हणतात. आता ह्याचं आपण एका उदाहरणातून समजून घेऊया. समजा हा मोठा एक गट आहे, विद्यार्थी इकडं तिकडं, ह्याच्यामध्ये हे जे मी टिंब काढलेत हे विद्यार्थी आहेत. म्हणजे आपण काय म्हणू, इथं एक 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 गट, हा एक एक गट आहे, बरोबर आहे. आता हा गट कसाही विस्कळीत बसला आहे, मग विस्कळीत बसला आहे म्हणून आपण ह्यांना काय म्हटलं, एक एक ओळ, एक एक ओळ. म्हणजे समजा असेच चार पाच गट आहेत, बरोबर आहे, आणि असे विस्कळीत बसलेत, म्हणजे हे दोन गट आहेत आणि ह्याला आपण विशेषण काय वापरलं, गट, एक एक असं म्हटलं. आणि हे विस्कळीत बसलेत म्हणून ह्यांच्यापासून आपण वेगळे केले, वेगळे केले आणि काय म्हटलं, एक एक ओळीत बसा. मग आपण त्यांना असं एक एका ओळीमध्ये बसवलं आणि त्याच्यासाठी वापरलं काय, एक एक ओळ. ओळ हे नाम आहे आणि एक एक हे काय आहे, विशेषण आहे. आता हे एक एक बसलेत तरी सुद्धा त्यांच्यामध्ये काहीतरी चर्चा चालू आहे आणि ती आपल्याला नकोशी आहे आणि म्हणून आपण ह्यांना एक एक जण बसा असं म्हटलं. मग हा एक इथे, एक इथे, एक इथे. मग ह्याच्यासाठी आपण काय म्हटलं, एक एक मुलगा किंवा मुलगी, मुलगा किंवा मुलगी असं वापरलं. म्हणजे ह्या ग्रुपपासून हे वेगळे केले आणि ह्या ग्रुपपासून हे वेगळे केले आणि त्याच्यासाठी आपण जे हे शब्द वापरतो एक एक, एक एक ओळ वगैरे, तर हे शब्द विशेषण दर्शवतात. कुठलं, तर पृथकत्ववाचक विशेषण दर्शवतात. आता हे जर कळलं नसेल तर लक्षात काय ठेवायचं, ज्याच्यामध्ये एक एक मुलगा जसं इथं दिले किंवा दहा दहाचा गट, काय म्हणतात, दहा दहाचा गट, पाच पाचचा गट, अशीच उदाहरणं परीक्षेला येऊन गेलेत. म्हणजे पाच संख्या दिली परत पाचचा, दहा संख्या दिली परत दहाचा, एक एक असं जे विशेषण सांगितलेली असतात, एक एक, दहा दहाचा, पाच पाचचा, अशी सर्व कशामध्ये टाकायची, पृथकत्ववाचक संख्या विशेषणामध्ये टाकायची. ह्याच्याद्वारे मला वेगवेगळापणा म्हणजे काय हे तुम्हाला सांगायचं होतं. ह्या अख्ख्या ग्रुपपासून हे वेगळे केले आणि त्याच्यासाठी हे शब्द प्रयोग केले, ह्या अख्ख्या ग्रुपपासून हे वेगळे केले आणि त्याच्यासाठी हा शब्द प्रयोग केला. तर अशा पद्धतीने वेगवेगळापणा दर्शवण्यासाठी जे संख्या विशेषण वापरतात त्याला आवृत्तीवाचक संख्या विशेषण असे, सॉरी पृथकत्ववाचक संख्या विशेषण असे म्हणतात.
तर हे झालं पृथकत्ववाचक संख्या विशेषण. पृथकत्ववाचक संख्या विशेषणानंतर हे आहे बघा पुढचं अनिश्चित संख्या विशेषण. अनिश्चित संख्या विशेषणामध्ये बघा, अनिश्चित म्हणजे निश्चित संख्या सांगितलेली नसते. आतापर्यंत परीक्षेला अनेक वेळेला येऊन गेले, पुष्कळ लोक पुष्कळ लोक यात्रेला आले होते असं उदाहरण आहे. पुष्कळ लोक यात्रेला आले होते. आता ह्याला अंडरलाईन केलेलं असतं. हम्म मग आता हे चाललंय अनिश्चित. अनिश्चित म्हणजे काय? निश्चित संख्या नसते, निश्चित संख्या नसते. आता इथं पुष्कळ म्हणजे किती नक्की हे मोजून सांगितलेलं आहे का? आता हे पुष्कळ लोक जर मोजले तर त्याची विशिष्ट संख्या असेल, परंतु इथं संख्या विशिष्ट सांगितलेली नाही. मग ज्यांच्यामध्ये विशिष्ट संख्या सांगितलेली नसते असे जे उदाहरणं असतात ती अनिश्चित किंवा अनिश्चित किंवा त्यालाच अनियमित असं पण बोलतात. संख्या विशेषणाचे असतात ज्याच्यामध्ये निश्चित संख्या ला नसते. जसं पुष्कळच्या ऐवजी आपण असं म्हणू शकतो खूप लोक यात्रेला आले होते. खूपच्या ऐवजी त्याच्या विरुद्ध जाऊन आपण कमी लोक यात्रेला आले होते किंवा थोडे लोक यात्रेला आले होते, जास्त लोक यात्रेला आले होते. मग ज्या वेळेला पुष्कळ, खूप, कमी, थोडे, जास्त असे शब्द असतात आणि त्याच्यातून विशिष्ट संख्या दर्शविलेली नसते, असे शब्द ज्यावेळेला विशेषणाचं कार्य करतात त्यावेळेला त्यांचा समावेश अनिश्चित किंवा सामान्य संख्या विशेषणामध्ये केलेला असतो. हे झाले संख्या विशेषणाचे पाच उपप्रकार. हम्म ह्याच्यामध्ये पुन्हा एकदा लक्षात घ्या, गणनावाचक गणती करण्यासाठी, पूर्णांकवाचक पूर्ण संख्या सांगितलेली असते, अपूर्णांकवाचक संख्या परिमाणात म्हणजे किलो, लिटर, मीटर यामध्ये व्यक्त केलेली असते आणि सर्वांसाठी जे वापरलं जातं ते साकल्यवाचक. क्रम सांगणारं विशेषण क्रमवाचक, आवृत्ती एखादी गोष्ट किती वेळा घडली हे सांगणारं आवृत्तीवाचक, वेगवेगळापणा दर्शवणारं पृथकत्ववाचक आणि निश्चित संख्या सांगितली जात नाही ते काय झालं अनिश्चित. आता विशेषणाचा हा शेवटचा प्रकार आहे, त्याचं काय आहे तिसरा, म्हणजे विशेषणाचे मुख्य प्रकार तीन, त्यातलं गुणविशेषण, संख्या विशेषण आपण पाहिलं. आता काय आहे सार्वनामिक विशेषण. सार्वनामिक विशेषण म्हणजे सर्वनामांपासून जे विशेषण तयार होतं त्याला सार्वनामिक विशेषण असे म्हणतात. जसं माझे हा शब्द सर्वनाम आहे, तुझे हा शब्द सर्वनाम आहे, कोणते हा शब्द सर्वनाम आहे, हे हे अक्षर सर्वनाम आहे, म्हणजे ही सर्वनामं आहेत आणि ही सर्वनामं ज्यावेळी विशेषणासारखं कार्य करतात त्यावेळेला त्यांना सार्वनामिक विशेषण असं म्हणतात. म्हणजे काय, जसं माझे घर मोठे आहे, आता लिहिण्यात वेळ घालवत नाही, व्हिडिओ खूप मोठा होतो, तर माझे घर मोठे आहे असं म्हटलं तर घर कोणाचे, इथं क्वेश्चन आपण काय विचारला, कोणाचे, घर कोणाचे, माझे. हम्म त्यानंतर पुस्तक, तुझे पुस्तक, पुस्तक कोणाचे, तुझे. म्हणजे हे जे मी राऊंड करते हे शब्द काय आहेत, सर्वनाम आहेत, मात्र इथं विशेषणासारखं कार्य करतात. आता कोणते घर, तर घर कुठले, कुठले तर कोण, कुठले तर कोणते असा अर्थ होईल. म्हणजे कोणते हा प्र, प्र, हे प्रश्नार्थक सर्वनाम आहे. हम्म त्यानंतर हे झाड असं म्हटलं तर झाड कोणते असं विचारलं तर हे हे आन्सर मिळेल. झाड कोणते असं म्हटलं की आपल्याला आन्सर काय मिळेल, हे. मग थोडक्यात हे शब्द सर्वनाम आहेत, ते ज्या वेळेला विशेषणासारखं कार्य करतात त्यावेळेला त्यांना सार्वनामिक विशेषण असं म्हणतात.